अहिल्यानगर शहराचे उपनगर असलेल्या केडगावमध्ये बायजामाता मंदिराच्या मैदानात KPL अर्थात केडगाव प्रीमियर लीग या क्रिकेट स्पर्धेचा थरार रंगला आहे. रेणुका माता क्रिकेट क्लबने केडगाव प्रीमियर लीगचे आयोजन केले आहे. केडगाव प्रीमियर लीगमध्ये प्रथमच टेनिस बॉलवर ही स्पर्धा पार पडत आहे. शनिवारी 12 जुलै रोजी या लीग स्पर्धेस प्रारंभ झाला. 8 षटकांचा सामना रंगणार असून प्रत्येक संघाकडून 11 खेळाडू मैदानात उतरतील. केडगाव प्रीमियर लीगमध्ये रायगड वॉरियर्स, शिवनेरी वॉरियर्स, तोरणा टायगर्स आणि प्रतापगड चॅलेंजर्स असे 4 संघ सहभागी झाले आहेत. या प्रसंगी शिवनेरी वॉरियर्सचे संघमालक बाळासाहेब कोतकर व रवी टकले, तोरणा टायगरचे गोविंद पोकळे व गणेश मुठे, प्रतापगड चॅलेंजर्सचे विजय कोतकर व अमोल ठोबे आणि रायगड वॉरियर्सचे वैभव म्हस्के उपस्थित होते. 4 संघांचे एकूण 55 खेळाडू या लीगमध्ये सहभागी झाले आहेत. रविवारी अंतिम सामना रंगणार आहे.
आज या आपल्या ऐतिहासिक अहिल्यानगरमध्ये केडगाव उपनगरामध्ये जो KPL cricket क्लबच्या वतीने या ठिकाणी क्रिकेटचं एक नियोजन केलेलं आहे, त्यामध्ये चांगला अनुभव येतोय आणि आपल्या केडगावकरांना व आपल्या क्रिकेट प्रेमींना यामधून चांगलं प्रोत्साहन मिळेल. त्यामुळे आज या क्रिकेटच्या माध्यमातून अनेक क्रिकेट प्रेमी या ठिकाणी क्रिकेट खेळण्यासाठी आलेले आहेत व एक मी संघ मालक म्हणून एक असा चांगला अनुभव येतोय. ही क्रिकेट लीग जी आहे ही वर्षानुवर्ष अशीच चालत राहो. हे प्रथम वर्ष आहे. यापुढे ही जी क्रिकेट क्लब काही संघ यामध्ये ॲड होतील त्यांनी या ठिकाणी सहभाग घ्यावा.
भविष्यात या KPL या स्पर्धेमधून चांगले खेळाडू, उत्कृष्ट खेळाडू पुढे जातील आणि त्यांना चांगला वाव मिळेल. तसेच या स्पर्धेमुळे भविष्यात आणखीन मोठ्या स्वरूपात या स्पर्धेचं आयोजन करण्यात येणार आहे.
या टुर्नामेंट आयोजन करण्यासाठी रेणुका माता क्रिकेट क्लबच्या सर्व प्लेयर लोकांनी खूप मेहनत घेतली आहे.
विजेत्या संघाला सुमित लोंढे आणि मयूर बांगरे यांच्या वतीने प्रथम पारितोषिक 21,000 रुपये आणि द्वितीय पारितोषिक 15,000 रुपये आणि इलाइट डिझायनर स्टुडिओ यांच्याकडून ट्रॉफी मिळणार आहे. जास्तीत जास्त क्रिकेटप्रेमींनी केडगाव प्रीमियर लीगचा थरार पाहण्यासाठी उपस्थित राहावे असे आवाहन रेणुका माता क्रिकेट क्लबच्या वतीने करण्यात आले आहे. धावत्या जगात शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी अशा स्पर्धांचे आयोजन होणे आवश्यक आहे. Bureau report, Satyajit Maharashtra, Kedgaon, Ahilyanagar.